बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध वाळू विरुद्ध मोठी कारवाई, तेरा लाखाचा मुद्देमाल जप्त. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारच्या बारा वाजता सुमारास पंढरपूर तालुका पोलिसांनी मिळालेल्या माहितीनं बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी गावातील खर्डी ते शिरभावी जाणाऱ्या रोडवर बातमीच्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली असता अशोक लेलंड कंपनीचा एक टेम्पो, त्यामध्ये एक ब्रास वाळू मिळून आली. सदरची वाळू अवैधरित्या अशोक लेलंडमध्ये वाहतूक करीत करताना मिळून आलेले असून पंढरपूर पोलिसांनी सदरची अशोक लेलंड विदाऊट नंबरचे व वाळू असा एकूण सहा लाख रुपये सात हजार रुपयेचा मुद्देमाल पंचनामा करून जप्त केलेला आहे.